नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज रविवार एकवीस जुलै, सकाळचे भीमा खोरे अपडेट. भीमा खोऱ्यातील कळमोडी धरण परिसरात पावसाचा जोर मागील काही दिवसापासून वाढला आहे. परिणामी धरण पाणीसाठ्यात वेगाने वाढ होऊन धरण आज रविवार एकवीस जुलै रोजी पहाटे साडेपाच वाजता शंभर टक्के भरले. त्यामुळे धरण सांडव्यावरून बत्तीस क्युसेक्स वेगाने पाणी नदीपात्रात सुरू करण्यात आले. पावसाचा जोर वाढल्यास विसर्गात वाढ होणार आहे. शनिवार वीस जुलै सकाळी सहा ते आज रविवार एकवीस जुलै सकाळी सहा या चोवीस तासात भीमा खोऱ्यात खंडाळा येथे अडुसष्ट मिलीमीटर, भीमाशंकर छप्पन्न मिलीमीटर, राजापूर एक्केचाळीस मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी बेचाळीस मिलीमीटर, तसेच वडिवळे धरणावर चोवीस मिलीमीटर, मुळशी चव्वेचाळीस मिलीमीटर, टेमघर शेहेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उजनीत येणारी पाण्याची आवक शनिवार वीस जुलै सायंकाळच्या तुलनेत आज रविवार एकवीस जुलै रोजी सकाळी अकराशे चौऱ्याहत्तर क्युसेक्सने वाढली, तर बंडगार्डन विसर्ग मागील दोन दिवसापासून स्थिर आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरण पाणी पातळी चारशे एकोणनव्वद पॉईंट शून्य चाळीस मीटर, एकूण पाणीसाठा चौदाशे चव्वेचाळीस पॉईंट अठ्ठावन्न दशलक्ष घनमीटर म्हणजेच एक्कावन्न पॉईंट शून्य एक टी एम सी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे तीनशे अठ्ठावन्न पॉईंट तेवीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे बारा पॉईंट पासष्ट टी एम सी असून धरण टक्केवारी उणे तेवीस पॉईंट एकसष्ट टक्के आहे. उजनीत दौंड येथून सात हजार नऊशे चोपन्न क्युसेक्सने पाण्याची आवक सुरू आहे, तर बंडगार्डन विसर्ग दोन हजार नऊशे सोळा क्युसेक्स आहे.